लवकर बनव, मला भूक लागली आहे.
एक दिवस उपाशी राहिलं ना मग कळत भूक काय असते.
हा ना.
नाही तर रोज भाजी तिखटच आहे, खारटच झाली, बटाटा कच्चाच राहिला, आज भाकरच कडक केली, असं असतंय. एक
चपाती चपाती पण कडक होते.
हा, चपाती पण कडक होते.
हे बघा, इकडे जे जे शिकवते हिला की आमटी कशी बनवायची. वासच एवढा भारी सुटलाय ना की असं मस्तपैकी लिंबू पिळून असं पिऊ वाटतंय मला आत्ताच. <laughs> अरे नाकाला शेंबूड येईल ना तुझ्या.
त्याच्यासाठी तिला गावाला यायचं असतं.
हा ना.
बरं जिजी वाफ त्याची.
हम्म. देवबाप्पा घेऊन गेला चप्पल तिची दुसऱ्या बाळाला द्यायला. देवबाप्पाला मारशील? अरे तू तर लय डेंजरस रे. हम्म? आजोबाची ढेर बघ केवढी झाली. <laughs>